जय जोहार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबई या ठिकाणी. आज आपले नांदेड येथील क्षेत्रातील विद्यार्थी जे काही आज मुंबईत दाखल झाले आहेत त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करणार आहोत. त्यापैकी आपले जे प्राध्यापक म्हणून जे आपले पीएचडी धारक आहेत गंगाधरजी उके सर यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. सर, तुम्ही आज सकाळी मुंबईत आलात, म्हणजे विशेष काय कारण होतं मुंबई येण्यासाठी?
जोहार सगळ्यांना. मुंबईला येण्याचं विशेष कारण हे होतं की महाराष्ट्रातील तेरा जिल्हे जे आहेत त्या तेरा जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्र आहे आणि पेसा क्षेत्रामध्ये सतरा संवर्गाची जी भरती आहे पदभरती, ती पदभरती मागील एक वर्षापासून शासनाने जाणून बुजून त्याच्यावरती न्यायालयाचा कुठलाही स्टे नसताना किंवा कुठलीही स्थगिती नसताना आणि स्थगिती नाही हे स्वतः शासनाने कबुली केले केल्यानंतरही केवळ सामान्य प्रशासनाच्या चुकीच्या शब्दाच्या अर्थामुळे ही पेसा भरती मागील एक वर्षापासून थांबवून ठेवलेली आहे आणि वारंवार विद्यार्थी आंदोलन करूनही मागील एक ऑगस्ट ते तीस ऑगस्ट पर्यंत नाशिकला आमरण उपोषण केल्यानंतरही शासन केवळ आदिवासी समाज आहे म्हणून यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, जाणीवपूर्वक त्यांच्या न्याय हक्कावरती गदा आणत आहे आणि त्या न्याय हक्काला मिळवण्यासाठी आम्ही आदिवासी बहुल एरियातील आदिवासी समाजातील सुशिक्षित बेरोजगार जे सतरा संवर्गामध्ये मागील एक वर्षापासून नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहोत ती भरती पूर्ण व्हावी यासाठी आम्ही तेरा जिल्ह्यातूनही मोठ्या संख्येने येथे मुंबईला उपस्थित झालेलो आहोत आमच्या पेसा भरतीचा न्याय निवाडा करण्यासाठी म्हणून.
सर, आज म्हणजे तुम्ही झिरवाळ साहेबांच्या बैठकीच्या अनुषंगाने तुम्ही इथं आज जमलेला आहात, अशी थोडीशी पूर्वकल्पना भेटलेली आहे आपल्याला, त्यांनी आज बैठक ठेवलेली आहे.
हो, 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 हो
सर, अशा वारंवार बैठका होत गेल्या, आज गणित जवळपास पन्नास साठ बैठका झाल्या असतील पेसा संदर्भात, पण त्याच्यातून तोडगा निघतही नाही, आजपर्यंत निघाला नाही.
हो, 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 हो,
पण आज निघण्याची शक्यता आहे का असं तुम्हाला वाटते का काही असं काही आज?
हो. आता हा प्रश्न अगदी पोटाचा आहे, पोटाच्या थडगी भरण्याचा आहे आणि आदिवासी समाजातील सुशिक्षित बेरोजगारावर ही एक कुऱ्हाड मारलेली आहे आणि तो जेव्हा आपल्या कुटुंबाचा आपल्या समस्या जो आपल्या पोटाचा समस्या प्रश्न असतो त्यावेळेस त्या प्रश्नाला मिळवण्यासाठी किंवा त्या प्रश्नावर उत्तर काढण्यासाठी जिंकू किंवा मरू, अगदी आम्ही जोपर्यंत जिंकणार नाही किंवा मरणार नाही तोपर्यंत हा लढा आम्ही चालूच ठेवणार आहे. मग आमचं येथे पानिपत झालं तरी चालेल, कारण या शासनाला जाग आणण्यासाठी जर आमच्या प्राणाची आहुती जरी इथं द्यावी लागली किंवा आम्हाला आमरण उपोषणामध्ये मरण जरी पत्करावं लागलं तरीही आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, जोपर्यंत आमच्या बांधवांना सतरा संवर्गाची पेसा भरतीच्या नियुक्त्या मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या येथेच आंदोलन करणार आहोत, येथेच राहणार आहोत. मग अगदी शेवटच्या क्षणापर्यंतही जाता आलं तरीही चालेल, परंतु आम्ही जोपर्यंत काही न्याय होणार नाही तोपर्यंत येथून आम्ही जाणारच नाही, असं सगळ्याच सतरा संवर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि तेरा जिल्ह्यातील प्रत्येक आदिवासी विद्यार्थ्यांनी असा ठाम निश्चय करून मुंबई येथे गाठलेली आहे.
जसं की मित्र पाहतो आपण आज हे विद्यार्थी नांदेड जिल्ह्यातील किनवट दुर्गम भागातील विद्यार्थी आहेत, त्यांची भरती एक वर्षापासून रखडलेली आहे, ते इथं आलेले आहेत, पण त्यांचा असा निर्णय आहे की त्यांनी असा निश्चयच केलेला आहे, जरी बैठकीतून जरी सध्या काही नाही झालं तरी पण ते माघार घ्यायला तयार नाहीत. पाहूत यानंतर काय होते ते. जय आदिवासी, जय जोहार.
जय आदिवासी, जय जोहार.